नमस्कार, मी सागर बळवंत काठे पुन्हा एकदा आपलं Sagar kathe या माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. एक रामायणामधील एक छोटीशी घटना मी घेऊन आलेलो आहे. ती घटना अशी आहे की राजा जनक याची मुलगी जानकी, जिला आपण सीता माता म्हणतो, तर तिचं ज्यावेळेला लग्न ठरलं किंवा लग्न करायचं ठरवलं त्यावेळेला तिचा स्वयंवर आयोजित केला होता राजा जनक यांनी आणि त्याचं राज्य होतं की मिथिला. तर त्यांनी सर्व आजूबाजूचे जे राजे महाराजे होते त्यांना निमंत्रण दिलं होतं स्वयंवराला येण्यासाठी. प्रभू रामचंद्र, प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र सुद्धा स्वयंवराला हजर होते आणि तो स्वयंवर त्यांनी जिंकला होता आणि नंतर सीता माता आणि प्रभू रामचंद्र यांचा विवाह झाला. परंतु त्या स्वयंवरामध्ये रावण सुद्धा हजर होता हे सर्वांना माहिती आहे. तर रावण हा लंकेवरना मिथिला राज्यामध्ये आला होता. आता त्याच्याकडे पुष्पक विमान होतं, त्याच्यामुळे तो लंकेवरना मिथिला राज्यामध्ये येऊ शकतो. परंतु इथला कोणीतरी व्यक्ती त्याला आमंत्रण देण्यासाठी लंकेमध्ये गेला असेल तर तो कोणत्या मार्गाने गेला? तो ज्या मार्गाने गेला त्या मार्गाने प्रभू रामचंद्र नंतर लंकेमध्ये का गेले नाहीत? त्यांना स्वतंत्र असा रामसेतू का बांधावा लागला? ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपणच विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.